आज समृद्धी महामार्गावर 2000 गोमांस, 2000 किलो गोमांस पकडलं अशी आताच माहिती समजली. वर्षानुवर्ष आम्ही गोहत्या होऊ नये यासाठी आम्ही संघर्ष करतोय, तरीही निर्लज्जपणे काही कसाई, त्यांना साथ देणारे काही राजकीय नेते, काही हिंदू मौलाना त्या विषयावर आम्ही जर बोललो तर आमच्याच विरोधामध्ये टीका करतात. मी आता 15 दिवसापूर्वी शासनाला इशारा दिला की ज्या ठिकाणी गोहत्या होते ते ठिकाणं तुम्ही ताबडतोब उद्ध्वस्त करा. परवा मी सीओशी आणि इथले पोलीस अधीक्षक यांच्याशी बोललो मी की या विषयावर आम्हाला आंदोलन करायला लावू नका. आम्ही जर आंदोलन केलं तर पुन्हा राजकारण सुरू होतं, गावातलं वातावरण बिघडतं. गोहत्या बंदी असूनही निर्डावलेले कसाई कायद्याची कुठली फिकीर न करता दिवसा ढवळ्या आपल्या घरामध्ये सुद्धा गोहत्या करतायत. कृपया या विषयाला कोणी हिंदू आणि मुस्लिम असं स्वरूप देऊ नये, कारण ते कसाई सोडले तर 90%, 95% मुस्लिमांचं म्हणणं आहे ते काढून टाकलं पाहिजे, गोहत्या व्हायला नको. पण दुर्दैवाने आजही गोहत्या सुरू आहे. पोलीस कारवाई करतात, नगर परिषद कारवाई करते, पण ही थातूर मातूर कारवाई करून उपयोग नाही. जे गोमांस ज्यांच्या वाहनामध्ये सापडलं की गोमांसाचे जे मालक आहेत त्यांना तडीपार केलं पाहिजे. संजय नगरमधले किमान 2-4 कसाई तुम्ही तडीपार करा वर्ष 2 वर्ष, त्याशिवाय हे अवलादी वटणीवर येणार नाहीत. माझं पुन्हा शासनाला विनंती आहे की आता पुन्हा या ठिकाणी हिंदूंचा पवित्र सण महाशिवरात्र जवळ आलेली आहे. एक 7-8 वर्षापूर्वी कोपरगाव शहरामध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी 20 टन गोमांस या ठिकाणी संजय नगरमध्ये सापडलं होतं. त्यावेळेस मी नगराध्यक्ष असताना त्यानंतर आम्ही 14-15 ठिकाणी ज्या ठिकाणी गोहत्या होते अशी ठिकाणं आम्ही बुलडोझर लावून उद्ध्वस्त केले होते. आज का होत नाही? आज तर कुठला राजकीय अडथळा नाही. तो म्हणून मुख्याधिकारी आहे, पोलीस अधीक्षक यांना पुन्हा आवाहन करतो, विनंती करतो की संजय नगरमधली कत्तल होणारे सर्व अड्डे ताबडतोब उद्ध्वस्त करा, नाहीतर मला आंदोलन करावं लागेल. धन्यवाद.